टाक तू पण तसंच टाक त्याच हाताने. थोडं थोडं टाक. काय नसतं होत.
खाऊ घे.
संपलं का? लय शाश्वती, थोडं थोडं टाकायचं असतं.
अगं माझा हात त्याच्यावर
तो का असंच टाकायचं असं होत नसतं.
हम्म, असं.
हाताला कर ताट धरा ते वड तिकडे दोरा.
हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही सुरुवातीला बघितलं की अशा प्रकारे आपण तुलसी विवाह केला. तर मी पहिल्यांदाच म्हणजे तुलसी विवाह करते, कारण मी याच्या आधी कधी केलेला नव्हता. गावाकडे करत होत्या सासूबाई, त्याच्यामुळे मी केला नाही. पण आता कसं माझं नवीन घर आहे, त्याच्यामुळे मग मी तुळशीचा विवाह केला. म्हणजे आत्तापासून सगळ्या ज्या प्रथा परंपरा असतात ना, त्या सगळ्या मी फॉलो करते. जेव्हापासून माझ्या स्वतःच्या घरात राहायला आले तेव्हापासून. तर आधी पहिले मी गावाकडेच जायचे ना प्रत्येक सणवाराला, त्याच्यामुळे मग इथं काय करण्याचं असं योग आला नव्हता. पण आता इथून पुढं सगळं मी इथं करते. आणि आत्ताच तुलसी विवाह झाला, त्याच्यानंतर मग इथं मुलं फटाकडे वाजवत होती. तर फटाकडे वगैरे वाजवून झाले की नंतर मग जेवण करायचं होतं. तर त्यांना म्हटलं पटकन घ्या वाजवून, मग नंतर आपण जेवण वगैरे करू. तर इथं त्यांचं चाललं होतं वाजवणं, तोपर्यंत मी घरातलं थोडंफार आवरलं. भांडे वगैरे होते, स्वयंपाक तर झाला होता, पण भांडे होते घासायला थोडेसे, तर मग ते भांडे घासले आणि किचन वगैरे आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे करून घेतले. आणि ही मुलगी शेजारची आहे. परत तुम्ही विचारता की ती मुलगी कोण होती. तर त्याच्यानंतर मी जे बाहेर ज्या वस्तू होत्या ना ते सगळे आतमध्ये घेऊन आले आणि किचन वगैरे पुसून घेतलं, भांडे पण घासले आणि हा शिरा बनवला होता प्रसादाला. त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे झाले आमचे आणि मग ड्रेस वगैरे चेंज केला, म्हणजे साडी वगैरे चेंज केला. आणि नंतर संध्याकाळचं जे काय आपलं skincare असतं ते करून घेतलं, कारण आता कसं थंडीचे दिवस आहे, तर मग लवकर हातपाय उलतात, त्याच्यामुळे हात तर तेव्हाच उलतात माझे. त्याच्यामुळे मग मी दररोज संध्याकाळी skincare करत असते. चेहऱ्याला फक्त हे जे मी daily मॉइश्चरायझर यूज करते ना तेच लावते.
तर मॉइश्चरायझर चेहऱ्याला फक्त लावते आणि दुसरं जे आपलं मॉइश्चरायझर आहे ना याचं बॉडीचं, तर ते नाही वापरत मी, म्हणजे हिवाळ्यात तरी नाही वापरत, कारण त्याने ना माझ्या स्किनला म्हणजे एवढा काही फरक पडत नाही माझी कोरडी त्वचा असल्यामुळे. तर मी त्याच्यासाठी मग गुलाबजल आणि ग्लिसरीन असतं ना ते हातासाठी वापरते, हात पाय त्याच्यासाठी वापरते आणि ते खूप छान आहे, इफेक्टिव्ह पण आहे, कारण तेव्हाच लगेच इफेक्ट होतो त्याचा. तर थोडंसं गुलाबजल घ्यायचं आणि थोडंसं ग्लिसरीन मिक्स करून हाताला वगैरे लावलं ना ते एकदम सॉफ्ट होतात हात. तर मी तर थंडीच्या वेळेस हेच यूज करत असते. साधं आपले जे मॉइश्चरायझर असतं त्याने एवढं काही म्हणजे जाणवत नाही की कमी पडलेलं, पण हे ग्लिसरीन आणि गुलाबजलने लगेच कमी होतं, त्याच्यामुळे मी तेच वापरत असते नेहमी. तर इथं शाश्वतीचं चाललं होतं मध्ये मध्ये करणं, तिला पण मी मग नंतर मॉइश्चरायझर लावून घेतलं, कारण थंडी असल्यामुळे मुलांचे पण हात उलतात आणि थंडीची अशी थोडी काळजी घेतली ना मग स्किन पण चांगली राहते. आपण इतर वेळेस तर वापरतो पण थंडीची थोडी एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागते, त्याच्यामुळे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याच्यानंतर मग इथे जे कपडे घातले होते तुळशीच्या लग्नासाठी, तर तेच मग इथं काढले होते मुलांनी, तसेच टाकले, तर त्याच्या घड्या घालत होते आणि शाश्वतीने बघितलं मला, मग ती पण आली मदत करू लागायला. तर तिने पण बाकीचे जे दररोजचे कपडे होते ते राहिले होते घड्या घालायच्या, तर त्याच्या तिने घड्या घातल्या आणि मी जे नवीन कपडे होते त्याच्या घड्या घातल्या. आणि किचनचं ते तर मी आधीच आवरून घेतलं होतं, फक्त हेच राहिलं होतं. तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग थोडेसेच भांडे होते, म्हणजे जेवलेले, आम्ही तिघंच जेवलो होतो, साहेब तर लवकरच जेवले होते. तर मग ते भांडे तसेच ठेवले, म्हटलं सकाळी घासता येईल, थोडेच होते जेवल्याचे, दोन तीन ताटल्यात प्लेटी वगैरे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा, काळजी घ्या. चला मग बाय.